सो मी आता सध्या 2 दिवस आली आहे माहेरी राहण्यासाठी आणि आता आम्ही भजन केलं. माझी वहिनी जी आहे, छोट्या भावाची बायको, ती आहे बुवा, तिचं भजन मंडळ आहे, महिला भजन मंडळ. आणि आता इथे आम्ही घालतोय फुगड्या. तर चला आता आपण फुगड्या बघूया कशा घालतायत त्या.
रामेश्वराच्या तळ्यात बाई वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले मामांची माझे, चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
रामेश्वराले मामाची माझे, चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग.
पडली बरे ना कळी उरे ना, मी नाही यायची घरा ओ, मी नाही ओ.
कळी बरे ना कळी उरे, मी नाही यायची घरा ओ.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले भरतर माझे, चल चल राणी घरा ग, चल चल राणी घरा ग.
तिकडून आले भरतर माझे, चल चल राणी घरा ग, चल चल राणी घरा ग.
पडली भरली कळ्या उरल्या, आता मी येते घरा ओ, आता मी येते घरा ओ.
पडली भरली कळ्या उरल्या, आता मी येते घरा ओ, आता मी येते घरा ओ.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या. तुझ्या माऊलीच्या लेकी, तुझ्या माऊलीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, तुझ्या माऊलीच्या लेकी. माझ्या लाटाच्या जोरात जोडीत होता नवरा, माझा लाट ग साजनी,
ओढी चौघी जणी, माझा लाट ग साजनी, ओढी चौघी जणी.
माटी बांधिली चौकोनी, माटी बाप्पा शोभे, माटीत माझ्या बाप्पा शोभे, माटीत माझ्या बाप्पा शोभे, माटीत माझ्या बाप्पा शोभे, बाप्पा शोभे, बाप्पा शोभे, माटीत माझ्या बाप्पा शोभे, बाप्पा.
शोभे बाप्पा शोभे, माटीत माझ्या बाप्पा शोभे, माटीत माझी चौकोनी, माटी माझी चौकोनी, माटी माझी.
लुकू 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 कपाळी कुकू, कुकू का गलाल लगीन झाले का? कुकू का गलाल लगीन झाले का? नवरा कुठे?
एकदम सगळे जाऊ.
कपाळी कुकू, लुकू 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 कपाळी कुकू, कुकू का गलाल लगीन झाले का? कुकू का गलाल लगीन झाले का? नवरा कुठे गेला?
मुंबईला गेला. करमत नाही त्याला.
सागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे सागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. कडनी घागर घुमतीया, माझानी मोर नाचतीया, कडनी घागर घुमतीया, माझानी मोर नाचतीया. नाचूनी बाई माझी रमू दे, खेळात जीव यो रमू दे, नाचूनी बाई माझी रमू दे, खेळात जीव यो.
हो राधा गवळण
ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, हो राधा गवळण ताक चाळी. कृष्णांजरीली तिची वेणी रे, कृष्णांजरीली तिची वेणी, सोड सोड रे माझी वेणी रे, कृष्णा सोड रे माझी वेणी, तुला खायला देते लोणी रे, तुला खायला देते लोणी. राधा गवळण. सागर माझा सुसू, किकीच बनबाई किकी, सागर माझा सुसू. कपड्याच्या पिशव्या वापरू, प्लास्टिकवर बंदी आणू, देश आहे लोकसत्ता, त्याला बाई किकी, सागर माझा सुसू, किकीच बनबाई किकी, सागर माझा सुसू.
काय म्हणता सासूबाई?
प्लास्टिक पिशव्या बंद कर, प्लास्टिक पिशव्या बंद कर, बंद कर. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, पाण्याचा वापर कमी कर, कमी कर.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, बचत गटात पैसे भर, पैसे भर.
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
धू बाई धू, धुणं धू, धू.
बाई धू धुणं धू, सासूरवासनी धुणं धू, धू बाई धू धुणं धू, सासूबाईचं धुणं असं असं, सासूबाईचं धुणं असं असं, मामाजींचं धुणं असं असं, मामाजींचं धुणं असं असं, नंदेचं धुणं सु सु सु, नंदेचं धुणं सु सु सु, नवऱ्याचं धुणं धू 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 धू. मला झाली ग गाई, वेड जीवाला लावून गेली सातेरी आई. नमन करता करता मला झाली ग गाई, वेड जीवाला लावून गेली सातेरी आई. ओटी भरता भरता मला झाली ओ गाई, वेड जीवाला लावून गेली सातेरी आई. नमन करता करता मला झाली ग गाई, वेड जीवाला लावून गेली भवानी आई. ओटी भरता भरता.
डोलकर डोलकर दर्याचा राजा, आम्ही डोलकर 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 दर्याचा राजा.
पान केळीचे पान फुलपाखरू कसे बागडते छान, बागडते छान. पान पान केळीचे पान फुलपाखरू कसे बागडते छान, बागडते छान. केळीचे पान फुलपाखरू कसे बागडते छान, बागडते छान. पेरू बाय पेरू विलायची पेरू, आम्ही साऱ्या एक मनी एकमत करू, स्त्री भ्रूण हत्येचा निषेध करू, निषेध करू. पान बाय पान केळीचे पान फुलपाखरू कसे बागडते छान, बागडते छान.
पाच कणे मांडू मांडू, एक कणा मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या कानी फुगडी फुगडी, आम्ही घालू फुगडी फुगडी.
तुझा तू करता अवघ्या दिनाच्या नाता,
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवी तो माता.
पहा झाले पुरे एक वर्ष,
एक वर्षाने
माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझं सुख करता, तुझं दुःख करता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
जिम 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 बाडो. बटाट्याची भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण चांगली कशी, चांगली कशी, बटाट्याची भाजीला मीठ मसाला. दारापुरचो आंबाडो, झेम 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 बाडो, दारापुरचो आंबाडो, बटाट्याची भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण चांगली कशी, चांगली कशी, बटाट्याच्या भाजीला मीठ मसाला, मीठ मसाला, वांग्याचा तुला सून कशाला, सून कशाला, भात लाव, भात लाव, मुड्याचा, मुड्याचा, पाणी घालू लुड्याचा, लुड्याचा, सांगित होतो बापाला. अवतारी हो, बंदी शाळेमंदी श्रीकृष्ण. आठव्या अवतारी हो, बंदी शाळेमंदी श्रीकृष्ण बाळाचा, बाळाचा जन्म झाला. वासुदेव बाळाला, बाळाला घेऊन निघाला. वासुदेव बाळाला, बाळाला घेऊन निघाला. यमुना नदीला, नदीला पूर आला. यमुना नदीला नंदा घरी नेऊनी कृष्णाला वाढविले. नंदा घरी
काय त्याचा धंदा नको ती नाटकं.
कंसाने कृष्णाची सात भावंडे मारिली. कंसाने कृष्णाची सात भावंडे
आणि त्याला तो हयसर ह्या नावाने त्याका फेकून नको ते तुका इतके.
मथुरा नगरीत. मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया मोरेश्वरा मोरया, मोरया मोरया.
तर हा जो व्हिडिओ आहे तो एक दिवसापूर्वीचा आहे, ज्यावेळी मी माझ्या दुसऱ्या नंदेच्या घरी गेलेली आणि आत्याच्या मुलीच्या घरी गणपती बघायला. तर तेव्हा त्यांनी ज्या दरवर्षी राख्या USला पाठवतात, पण आम्ही येणार होतो म्हणून त्यांनी राख्या यावर्षी पाठवल्या नव्हत्या. तर आल्यानंतर त्यांनी रक्षाबंधन केलं. अनिकेतला सख्या बहिणी नाही आहेत, पण ह्या आत्याच्या जेवढ्या मुली आहेत तर त्या नेहमी दरवर्षी राखी पाठवतात USला. आणि ह्यांचं सख्यांपेक्षा खूप जास्त क्लोज आहेत अनिकेत यांच्या. तर आता इथे दोघांचं इथे रक्षाबंधन होते.
त्या डोळ्यांमुळे आले ना असं त्यांचा झोपला.
मी माहेरी गेलेली तर सकाळीच आली. त्याच्यानंतर मग आमची बाकीची कामं दिवसभराची, गणपतीचं सगळं नैवेद्य वगैरे. आणि तसं पण आज गणपती एकादशी होती तर गणपतीला नैवेद्य नव्हता, पण घरी आज खूप रिलेटिव्ह येणार होते तर जेवणाचं वगैरे होतं. नंतर आम्ही संध्याकाळी गेलो कुडाळला, थोडी शॉपिंग होती उद्या सत्यनारायणाच्या पूजेची. आणि आता पुढचं करायचं आहे, पिशव्या वगैरे ज्या प्रसादाच्या आहेत त्या भरायच्या आहेत. आहे आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा. तर आता आम्ही त्याच्यासाठी भरतोय ही अशी पॅकेट जी आपण देतो प्रसादाला. प्रसाद, तीर्थ आणि लाडू आणि समोसा हे देणार आहोत. तर अशी पॅकेट बनवून ठेवतोय आता. आणि आमची 2-3 दिवस
बुंदीचे लाडू आणि ड्राय समोसा.
फ्राय समोसा आणि खूप छान आहे. कुडाळला रेणुकामध्ये दिलेली ऑर्डर आणि छानच असतं तिथलं सगळं. खूप खूप फेमस शॉप आहे तो. आणि आता बाकी फुलं वगैरे आमची 2-3 दिवस खूप धावपळ चालू आहे. मी 2 दिवस माहेरी पण राहायला होते आता मागचे, कारण नंतर मला मिळणार नाही आहे म्हणून. पण मी काही व्हिडिओ शूट वगैरे केला नाही, कारण कधी टाईम जातो तो समजलाच नाही. आई तिकडनं टोप घेऊन आल्या. सो आता वाजलाय रात्रीचा 1 आणि आता अजून पूजेचं मकर बांधण्यासाठी वाडीतले लोक येतात. तर ते अजून आले नाही आहेत, कारण थोड्या गणपतींकडे अजून भजनं बाकी आहेत, तर तिथे गेले आहेत सगळे. तर आता बघते खाली जाऊन आलेत का, ते आले असतील तर मग मी त्याचाही थोडासा व्हिडिओ इथे टाकेन, मकराची तयारी कशी करतायत ते. मला पण खूप झोप येते, पण बघू. ते आता येईपर्यंत जागं राहिलं पाहिजे, कारण त्यांना सगळं द्यावं लागेल खायला वगैरे. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. आता रात्रीचा 1:30 वाजलाय आणि आता मखर बांधण्याचं काम चालू झालं आहे खाली. आणि उद्या सत्यनारायण पूजा पण आहे. तर लवकर उठायचं आहे, छान रेडी व्हायचं आहे. मी कशी रेडी होणार, काय होणार ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. मी खूप बिझी आहे 11 दिवसात, त्यामुळे खूप जास्त असे व्हिडिओ मी करत नाही आहे, कारण फॅमिलीसोबत टाईम, रिलेटिव्हकडे जाणं, 3 वीक इंडियासाठी खूप कमी पडत आहेत. पण जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट करते. आणि आजचा व्हिडिओ हा आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.